नमस्कार मंडळी, मी साहिल पाटोळे, माझं गाव या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण जात आहोत मित्रांबरोबर खेकडे पकडायला. चला तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते.
चला.
मित्रांनी घेतलेले आहेत पारय, पिशवी वगैरे सर्व घेतलेले आहे, कारण पारयने खोदून खेकडे पकडायचे आहेत.
पाणी कुठे मेलं जरा तरी कोणतरी उलटलं ना मेल्या.
होय, कोणतरी आलेलं आपल्याकडे.
हे बघ, हे दगड उलटं
अरे याला कुठली भार आणली असते असते.
हाय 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 हाय, थांब थांब थांब.
घे.
अरे हा ही का?
घे घे.
असं काय घालतो छोटा हात?
काढ काढ काढ, लवकर बाहेर करा.
अरे अरे, हाता बिता टाका.
दाखव ती, दाखव, व्हिडिओ दाखव.
इथं कुर्ली चावलेली आहे.
टाक ती. सोडलीस परत.
नाही रे, अंडे त्याला एवढीशी कुर्ली झाडभर कुर्ली नाही जात नाही कुठे.
दुसरी नाही ना?
अंड्याच्या कुर्ल्या मारशील अशा.
बस बस हा.
ही मोठी नाही पलटत.
ठीक आहे.
एक कुर्ली इथं, कुर्ली एक कोरले खोरले खोरले इथे खोरले, दगडातले खोरले.
थांब थांब
असाच का असा टाकायला बिलात नाही काढताना, बिलात नाही काढताना, बिलातून काढ, हे बिलातून काढताना, बिलातून.
हे अशा हिच्यात नाही.
अंड्याच्या परत पाणी गेलं ना तेव्हाच यायला पाहिजे होतं.
तेव्हा नाही सर, पण तरी पारासम केले रात्रीचे.
अखेरचं इकडे येते माझ्या गांडीत धरलं.
थांब, हात काढ.
हा, आता पडते. थोडा थोडा हॅलो, थोडा फेकू दे. कोण
थांब, भेट.
उरला बघत जाऊ.
खेकडे खेकडे.
दगडी दगडी उलटतात.
हा, टाइम झाला.
हाय, घरात माणसं आहेत. मग एक वाजला, घरात माणसं आहेत.
दुकान एक वाजला, दुकान बंद. साधा प्रश्न.
जेवायला नको दुकानदाराला.
हे मोठा आहे.
हाय, उभे तेवढे मोठा मोठा आहे.
थांब गोट्या, एक मिनिट, हात घालशील याच्या.
थांब थांब. केवढा आहे दाखव.
छोटा बिटा आहे.
मला इकडं इथंच.
काय यार, छोटाच आहे. थांब, हात असा डायरेक्ट हात घालू नको.
याच्या खाली दगडला सपोर्ट लाव. ये गोट्या, खाली दगड टाक, दगड टाक खाली.
दगड लाव. हात काढ रे, हात काढ.
हात काढ, हात काढ.
नाही नाही, इकडे इकडे टाक, इकडे टाक.
यशने दगडीच्या आतमध्ये हात घालून असा मोठासा खेकडा पकडलेला आहे. असा खेकडे पकडण्याचा मास्टर म्हणून यशला ओळखले जाते.
नाही, ते हे अटकलं होतं, सुटलं नसतं.
सुटलं नसतं पण कदाचित पटकन बिनभरोशी ते असं डायरेक्ट हात घालू नकोस.
पण बिन भरवशी अटकलं असतं बरोबर इकडे.
तुला सांगतो, हे दगड काढ.
बाळा, असं काय टाकू नको. अजून आहेत.
थांब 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 कुठे.
काय माहिती असले तर रांड ते बेडकू मुतलो.
घे नको वरती.
तिकडं टाक.
ती बघ, ती बघ, ती बघ.
ह्याच्या हिला आधी पलटी घाल.
काय खाली गेले? थांब हा. थांब थांब थांब.
हिला आधी पलटी घाल.
हिला पलटी घाल.
तुझ्याकडे घ्या वेशा.
बाबा, हे दे तिकडनं. दगड टाक एखादी. नाही, हा होतोय. थोडा उचल, दगड टाक तिला.
ह्याला असं राहिलंय.
थांब, आता हात घालून बघ.
हे, टाक.
काय घंटा.
हा ला. हे.
तिला घे.
हिला दगड टाक.
पाठची दगड थोडी उलटायची ना.
ही बघ, ही बघ, ही बघ.
आली आली, बाहेर आली. घे घे घे.
घे घे, उचल. आहे ना. गाड होतं तरी. घे घे, व्हिडिओ घे.
गाड्या माझं तोंड नको घेऊ.
तोंड काय आयटम बघेल, तोंड तर बरं आहे.
कसं सर, वरती ना सर.
कुठं पाय काढ पुढं ना. कुठून तिकडनं पाय लावून ठेवलं.
आणि झालं हे केवढी ह्याच्यात बघ.
एवढं बघते.
टाक लवकर.
लगेच होते. हो, ठीक आहे.
हिला हिला हिला. हिला.
ही दगड जरा उचल काढतो. इथं टाक, पाठी टाक हे दगडाच्या आधी. सर बाजूला थोडं बाकी नाही, फारच कटेल ना. काय
नाही, रांडाची बारकी दगड नाही.
आवाज बिवाज देते काय?
हा वाटतं.
हा हा हा, तिथं तिथंच आहे.
काठी कुठे गेली?
हा, हे थांब ना.
हा, हे बघ इकडे येतो वर घे.
हे इथं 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 काठी घाल. हे इथं इथं.
गेली आलं की परत. मग तिकडनं कटवायला लागेल. तिकडनं नाही, माझ्याकडनं तिकडे जायला.
हाय हाय हाय, थांब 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 थांब.
हा
कुर्ली.
हातावर घ्या. कुठं उचल तिकडनं. रांडाची दुसरी उचल.
2-3 तासाच्या मेहनतीनंतर आपल्याला जास्त काही खेकडे भेटले नाही, तरी साधारण 5-6 खेकडे फक्त भेटलेले आहेत आपल्याला.